गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत यंदाही काही ठराविक मंडळांनी डॉल्बीचा अट्टाहास केलाच. पोलिसांकडून अशा मंडळांवर गुन्हे दाखल झालेत, पण तरीही तरुणाईला शहाणपण येत नाही. आज दुर्गा देवीच्या विसर्जनाची मिरवणूक निघाली. मिरजकर तिकटीपासून महाद्वार रोडवरून पापाची तिकटी मार्गे निघालेल्या आजच्या मिरवणुकीतही कानठळ्या बसवणारे स्पीकर आणि डोळ्यांना त्रास देणारे रंगीबिरंगी लाईट आणले होते. कितीही वर्ष प्रबोधन केलं, आरोग्याला होणारा त्रास दिसून आला तरी मिरवणुकीतील धांगडधिंगा कमी होत नाही, ही खरोखर चिंताजनक बाब आहे. गणेशोत्सवापाठोपाठ नवरात्रानंतरही निघालेली आजची मिरवणूक पाहिल्यावर तरुणाई कोणत्या दिशेला वाहवत चालली आहे असा प्रश्न पडतो. नवरात्र उत्सवाची सांगता झाली आणि आज सायंकाळी Kolhapur आतील काही मंडळांनी दुर्गा मूर्तीच्या विसर्जनासाठी मिरवणुका काढल्या. कारण किंवा निमित्त काहीही असो, पण काही मंडळांचा डॉल्बीचा अट्टाहास, अतिरेक आज पुन्हा दिसून आला. आपल्या दैवतांची मिरवणूक काढताना किमान पावित्र्य जपावं याचा विचारच हल्ली होत नाहीये. आज सायंकाळी संपूर्ण महाद्वार रोड डॉल्बीच्या आवाजानं दणाणत होता. इमारतींच्या काचा थरथरत होत्या. प्रखर लाईटमुळे डोळे दिपत होते आणि डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजावर धुंदी हरवलेली तरुणाई नाचत होती. उत्सव कोणताही असो, कारण काहीही असो, नुसतं नाचायचं, त्यातून उत्सव साजरा केल्याचा आव आणायचा, अशी नवी पद्धत दुर्दैवानं रूढ होतीये. आज सायंकाळी दुर्गादेवी विसर्जनासाठी निघालेल्या मिरवणुका पाहिल्यानंतर सुज्ञ आणि जाणकार लोकांनी अक्षरशः हात टेकलेत. नुकतीच मिसरूड फुटलेली तरुण पोरं आचकट विचकट नाचत होती. आपण काय करतोय याचं त्यांना कदाचित भानही नसावं. एरवी संस्कृती रक्षक म्हणून आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अशा बिभत्स तरुणाईला आवर घालण्याची गरज आहे, कारण अशा मिरवणुकीतून आरोग्याचं, पर्यावरणाचं आणि आपल्या संस्कृतीचंही आपणच नुकसान करतोय. दुर्गादेवीच्या मिरवणुकीसाठी यंदा निघालेली मिरवणूक पाहिल्यानंतर तरुणाई कोणत्या दिशेनं वाहवत चालली आहे याचं प्रत्यंतर आलं.